श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
चोपन्न मीटर रस्ता त्वरित सुरू करण्याबाबत सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्तांना निवेदन देण्यात आले. गेल्या पंधरा ते वीस वर्षांपासून चोपन्न मीटर रस्त्यासंदर्भात सोलापूर महानगरपालिकेने अंतिम निर्णय प्रलंबित आहे. त्यामुळे अवंतीनगर, अभिमानश्रीनगर, यशनगर, अरविंद धाम या रस्त्याला अडथळा होणाऱ्या जवळपास दहा ते पंधरा घरांना महानगरपालिकेने काढले. अडथळा दूर झाला असला तरी रस्त्याचे काम मात्र पूर्ण करण्यास महानगरपालिका किंवा रेल्वे प्रशासनाने सुरुवात केलेली नाही. येत्या दोन तीन महिन्यात दमाणीनगर येथील ऐतिहासिक ब्रिटिशकालीन रेल्वे पूल पाडण्याचे काम हाती घेण्यात येणार असल्याचे कळले. त्यामुळे त्या मार्गाची संपूर्ण वाहतूक या चोपन्न मीटर रस्त्यावरून होईल. त्यामुळे लवकरात लवकर या चोपन्न मीटर रस्त्याचा प्रलंबित प्रश्न मार्गी लावावा, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे.
सोलापूर महापालिका आयुक्त सन्माननीय अ,
सचिन उमासे.
हा अ, उमासे साहेब यांच्या यांना आज आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जो सोलापूर शहरात येणारा अ, मंगळवेढा रोडला जो ब्रिज आहे, तो ब्रिज ब्रि- ब्रिटिशकालीन असल्यामुळं जवळजवळ त्याला एकशे पाच वर्ष झा झालेले ते आणि ते पाडण्या पा पाडणार असं रेल्वे खात्या प्रशासनाने जाहीर केलेलं आहे. म्हणून त्या भागात रहिवासी जे लोक लाख ते दीड लाख लोक लोकसंख्या असणारी वस्ती असल्यामुळे त्या लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही आज शिवसेना पक्षाच्या वतीने आयुक्त साहेबांना भेटून त्यांना लेखी निवेदन दिलेलं आहे की काही करा, ब्रिज पाडण्या अगोदर पहिला पर्याय जागा अ, र- वाहतुकीचा खुला करा, पलीकडे चोपन्न नंबर चोपन्न मीटरचा रस्ता खाली करा आणि ते रस्त्यातनं जा जाणाऱ्या येणाऱ्या पब्लिकला ते रस्ता रिकामा करून द्या. नसल तर तोपर्यंत ब्रिज पाडू नका, असा आम्ही कळकळीची विनंती आयुक्त साहेबांना केलेली आहे. आणि जर ह्याला काही घटना, अनुचित प्रकार घडला तर ह्याला सोलापूर महानगरपालिका प्रशासन जबाबदार राहील, असा इशारा आम्ही देतो.
सोलापूर महापालिका आयुक्त यांना चोपन्न मीटरचा रस्ता गेले दीड वर्षापासून रखडलेला आहे. आम्ही महापालिका आयुक्त व रेल्वे प्रशासन अधिकारी मंडळ यांना भेटून चोपन्न मीटर रस्ता ज्याला ठेकाचं काम दिले, दीड वर्ष काम पूर्ण होऊन त्या ठेकेदारावर कारवाई जर नाही झाली तर महापालिका आयुक्त साहेबांनी काय सांगितलं, त्याला आजच्या आज त्या ठेकेदारावर कारवाई करतो आणि पर्यायी रस्त्याची व्यवस्था करून देतो, असं त्याने अधिकाऱ्यांनी चर्चा केली आहे.